Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
केमिकल मिश्रित घाण पाण्यामुळे शेतकरी संकटात, घाण पाणी सोडणाऱ्या कारखान्यावर कारवाई करा. मोहोळ तालुक्यातील हराळवाडी येथील ग्रामस्थ शेतकरी हे साखर कारखान्याच्या केमिकल पाण्याने हैराण झाले आहेत. या केमिकलयुक्त पाण्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. याबाबत ग्रामस्थांनी लोकायुक्त, पर्यावरण मंत्री आणि न्यायालयाकडे तक्रारी निवेदन दिले आहे. रात्री अपरात्री हराळवाडी, कोरवली, जामगाव, कामती बुद्रुक या भागामध्ये साखर कारखान्यातील रसायन मिश्रित केमिकलयुक्त घाण पाणी सोडले जात आहे. ज्या शेतात रात्री कुणी नाही अशा ठिकाणी साखर कारखान्याद्वारे टँकरद्वारे केमिकलयुक्त रसायन मिश्रित घाण पाणी आणून रस्त्याकडेला शेतामध्ये सोडून टँकरधारक पळ काढतात. त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या केमिकलयुक्त पाण्याचे पर्क्युलेशन विहीर, बोर आणि कॅनॉलला होत आहे. त्यामुळे शेतीबरोबर जनावर आणि माणसांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. त्यामुळे तत्काळ शासनाने केमिकलयुक्त घाण पाणी सोडणाऱ्या साखर कारखान्यावर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. अन्यथा आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे.
केमिकल मिश्रित पाणी हे शेतकऱ्याला मळीच्या नावाखाली कारखान्याकडून दिलं जात आहे. या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान होत आहे. साधारणतः हे पाणी केमिकल मिश्रित असल्यामुळे याच्यामध्ये गंधक आहे, फॉस्फरस आहे, याच्यामध्ये चुना आहे, याच्यामध्ये ॲशिड आहे. याच्यामुळे जमिनीची पूर्ण सुपीकता निघून जाते. त्यामुळे जमीन दोन ते तीन वर्षे पिकत नाही, ही नापीक होते. आणि सध्या शेतकऱ्याच्या मालाला कोणताही भाव नाही. कारखानदारी अशा पद्धतीने शेतकऱ्याला मळीच्या नावाखाली घाण पाणी, दुर्गंधित असणारं पाणी शेतकऱ्याला देऊन शुद्ध शेतकऱ्याची फसवणूक करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मी आव्हान करू इच्छितो की कारखान्याचे हे केमिकल मिश्रित पाणी आपण शेतामध्ये आपल्या टाकून घेऊ नये आणि कारखान्याने याचा योग्य निचरा केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला किंवा इतर लोकांना याची हानी पोचली नाही पाहिजे, त्यांचं आरोग्य धोक्यात आलं नाही पाहिजे. याकडे जिल्हा प्रशासनाने संबंधित शेतकऱ्यांना बी विनंती करतो, यांनी पण दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. कारखानदारी असेल, कारखानदारीने आपलं पाणी केमिकलयुक्त असलेलं त्याचा निचरा योग्य केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला याचा तोटा झाला नाही पाहिजे आणि श लोकांवरती परिणाम झाले प झाले नाही पाहिजेत.
काय याबाबत कुठं तक्रार केली का तुम्ही का?
याबाबत मी लोकायुक्ताकडे तक्रार करणार आहे. त्या अनुषंगाने मी पत्रव्यवहार त्यांना केला आहे. तिकडून काय उत्तर येणार आहे हे पण पाहावं लागेल. आणि कारखानदारीने जबाबदारी म्हणून याचा निचरा योग्य पद्धतीने केला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला, शेतकऱ्याचे जनावरं असतील या सर्वांना याच्यापासून नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आरोग्य धोक्यात शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे केमिकलयुक्त पाणी याच्यामुळे लोकांना कॅन्सर होऊ शकतो, अन्य कोणतेही आजार, सर्दी होई होऊ शकते, ताप हो, डोकेदुखी आहे, दुर्गंधी मोठ्या प्रमाणात पसरत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मी पुन्हा एकदा आवाहन करतो की अशा प्रकारचं पाणी आपल्या शेतामध्ये टाकून घेऊ नये. कारखाना मळी फुकट देत नाही, तुम्हाला कारखाना जाग्यावरती असे घाण पाणी आणून देतोय, मळी का देत नाही शेतकऱ्यांना? कारण त्यांना माहिती आहे ह्याचा निचरा योग्य पद्धतीने होत नाही, कॅनॉलमध्ये टाकतात, नदीमध्ये हे ओतत आहेत, त्यामुळे पिण्याच्या पाण्याला दूषित करण्याचं काम कारखाना करत आहे. त्यामुळे जिल्हा शासनाने त्वरित यांच्यावरती पावले उचलून कारवाई केली पाहिजे.
हा परोल.
मी चंद्रकांत ढगे, हराळवाडी इथं रहिवासी राहणार आहे. इथं व वतलेली काय वस्तू आहे त्या वस्तूपासून माणसाला त्रास होतो आहे आणि इथं जवळ समोरच कॅनल आहे, त्या कॅनलच्या पाण्याचं पर्क्युलेशन हिरीला बोरला होतं आहे, त्याच्यामुळं माणसं आजारी पडण्याची शक्यता आहे. मग कोणी काय केलं असेल त्याच्यावर कारवाई व्हावं एवढीच आमची विनंती आहे.
काय काय ओतलं इथं काय?
काय केमिकल आहे कशाचं तर ते वास येतं त्याचा, जवळजवळ दोन तीन किलोमीटर वास येतं त्या ह्याचा, त्याच्यामुळं माणसावर परिणाम होईल, जनावरावर परिणाम होईल, पिण्याच्या पाण्यावर होईल, आजारी पडतील लोक, ह्याला कोण जबाबदार राहणार आहे?
हं. हं. शेतीवर होणार नाही का पण?
शेतीवर पण होईल, पाण्यात फरक पडतो, त्याचा वास येतं म्हटल्यावर शेतीवर सुद्धा परिणाम होणार आहे, शेतीसुद्धा पिकणार नाही त्याच्यामुळं.
बरं बरं.
हां, म्हणून नुकसान मोठ्या भरपूर प्रमाणात होणार आहे ह्याचं, म्हणून त्याचं दखल घेऊन ते काम केलं त्याच्यावर कारवाई व्हावं एवढीच आमची इच्छा आहे.
बस.
मच्छिंद्र शेळके, राहणार हराळवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आम्ही इथे राहतो, शेती करतो. आमच्या वडिलोपार्जित शेती आहे, पण हे जे केमिकल आणून ओतलेलं आहे, आम्ही रात्रभर दोन ते तीन चार पाच वाजेपर्यंत जागे असतो. इतका वास दुर्गंध येते ह्याचा की अक्षरशः उलट्या व्हायला लागलेत. जर साथीचा रोग निर्माण झाला तर आरोग्य खाते काय करणार? ह्याच्याकडे आरोग्य खात्याने स्वतःहून लक्ष घालून योग्य ते कारवाई करावी.